राहाता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात नुकतेच गणित विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. या प्रदर्शनात गणित विज्ञान यावर आधारित विविध उपकरणं बनवली होती. माजी ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील पारडे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी स्कूल कमिटीचे चेअरमन बाळासाहेब जपे, राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, गणेश कापसे, गणेश आगलावे, कैलास सदाफळ, सुरेश वाघमारे, पत्रकार राजेंद्र गडकरी, मुख्याध्यापक सुरेश तुपे, सागर आरणे यासह सर्व पालक, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाभतं असे आपल्या विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक श्री तुपे सर यांचं देखील खूप खूप हार्दिक अभिनंदन.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.